गाठ पडली गोरेगाव मुक्कामी. ज्याला भेटली नाही काशी त्यांनी यावं गोरेगावच्या कुस्ती मैदानापाशी. आणि कुस्ती मैदान खऱ्या अर्थानं ज्याने जोडलं, मोलाचं सहकार्य केलं ते भाळवणी गावचे सुपुत्र ज्यांना कुस्ती कोच गणेश जाधव सरांसाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा. सर्वांनी मंडळी जोरदार टाळ्या वाजवा. या कुस्तीचे जाणकार असणारे गोरेगाव ग्रामस्थानी गणेश जाधव सर, अतिशय चांगलं कुस्ती मैदान जोडलं सर तुम्ही. कुणाची कुस्ती कुणासोबत घ्यायची याची जाण आणि भान असणारी तालमीतील पैलवानांच्या कुस्त्या होत्या, परंतु खट्ट आणि काटासारखी सगळ्या लावल्या. कुमार देशमाने मगाशी पराभूत झाला. पठारी वस्ताद अतिशय चांगलं कुस्ती मैदान जोडलं गणेश जाधव सरांनी. खट्ट आणि खसेल कुस्त्या. कोपराचा घुटना मानेवरती ठेवलाय. कुठलाही दिल्लीवाला मैदानावरती आला नाही. सोनो मोनो दिल्लीचे लय आले आता. याच कुस्त्यांवर महाराष्ट्रामध्ये मागील महिन्यात मोठी चळवळ उभी राहिली होती. दिल्लीचा पैलवान आला नाही पाहिजे, माझ्या महाराष्ट्रातील पैलवानाला पैसे मिळले पाहिजे, यासाठी अट्टहास. आणि तसंच अगदी चांगलं कुस्ती मैदान आज गोरेगाव मुक्काम या ठिकाणी संपन्न होतोय. बाळू बोडके पैलवानांना कब्जा घेतलेला आहे. खऱ्या अर्थानं धन्यवाद प्राप्त सभापती बाबासाहेब तांबे सोशल फाउंडेशन साहेबांचं फार मोठं कार्य तालुक्यामध्ये आणि फार मोठं कार्य गावासाठी. कार्य कर्तृत्व राहावं लागते हो, तेव्हा शाबासकीची थाप पाठीवरती मिळत असते आणि तेव्हा लोक मान आणि सन्मान देत असतात. आज साहेब म्हणजे शब्द आणि शब्द म्हणजे साहेब असं समीकरण गावामध्ये बनलेलं आहे. स्वखर्चातून असो, फाउंडेशनच्या माध्यमातून असो, साहेबांच्या माध्यमातून अनेक विकास कामे असतील आणि अनेक समाज उपयोगी कामं या भागामध्ये सतत होत असतात. मंडळी कार्यकर्ते जीवनामध्ये राबावं लागते तेव्हा असे आदर्श कार्यक्रम मागे राबत असतात. कोपराचा घुटना मानेवरती ठेवलाय. चला बाळू बोडके, हार या जीत कोई बात नहीं, लेकिन लढना अपना फर्ज आहे. दोन लढणार आहे तिथे एक पाडणार, एक पाडणार आहे. कुस्ती करा. गतिमान कुस्ती आलेली आहे जीवनामध्ये. वेळेला फार महत्व आहे. आयुष्यामध्ये गेलेली वेळ पुन्हा येणार नाही. वेळेचं महत्व एका मिनिटात सांगतो तुम्हाला. एका वर्षाचं महत्व दहावी बारावीला नापास झालेल्या विद्यार्थ्याला विचारा मंडळी. एका महिन्याचं महत्व मातृत्वाच्या उंबरठ्यावरती असलेल्या मातेला विचारा. एका आठवड्याचं महत्व वृत्तपत्राच्या संपादकाला विचारा. एका दिवसाचं महत्व जगत सिकंदराला विचारा. याद कर सिकंदर हौसले तो खाली थे, जब गया था दुनिया से तो दोनों हाथ खाली थे. एका तासाचं महत्व सूर्यवंशामधल्या खटवांग रायाला विचारा. एका मिनिटाचं महत्व हरामखोर अजमल कसाबनं मुंबईवरती हल्ला केला, त्यामध्ये जीव वाचवलेला भाग्यवान मुंबईकराला विचारा. आणि एका सेकंदाचं महत्व ऑलिम्पिक मध्ये पदक जिंकलेल्या खेळाडूला विचारा. ओहो, दरम्यान कुस्ती करेला.
बाळू बोडके आणि अक्षय पवार. अगदी सोनाराच्या कचकडे तोलून मापून घ्यावी अशी गोष्टी. अक्षय पवार आपल्या नगर जिल्ह्यातील नाणेगावचाच पोरगा, परंतु ऐतिहासिक असलेली शिवरामदादा तालीम पुणेला सराव करतो. हिंद केसरी किताबाची मानकरी, छत्रपती पुरस्काराचे मानकरी, वाजतात अभिजित दादा कटके यांचा पठ्ठा येतो. कुस्तीला गुरु लागतोच. पुन्हा समोरासमोर कुस्ती, बाळू बोडके आणि अक्षय पवार, वाघ सिंहाची लढत, अतिशय तगडी कुस्ती. डोक्याला डोकं लागलं, डोक्यातल्या विचारानं कुस्ती सुरू आहे मंडळी. कुठल्याही क्षणी कुठल्याही डावाचं चॅनल लागू शकतं. भात्यातले बाण बाहेर काढा, बाळू बोडके अक्षय पवार कुस्ती करा. सिकंदर कभी हालात के आगे नहीं झुकता, तारा टूट पे जाए तो जमीन पे नहीं गिरता. डूबते हजारों दरिया समंदर में, पर कोई समंदर किसी दरिया में नहीं डूबता. बाबा नो, बाप रे बाप, एक चार, ओहो. दरम्यान पुन्हा कुस्ती कडेला आहे बाळू बोडके आणि अक्षय पवार.
कुस्ती झाली नाही तर गदा राहीन.
हो, पंच कमिटी सांगते कुस्ती झाली नाही तर गदा राहील, परंतु दोन्ही पैलवान कुस्ती करणारेच आहेत ही.
कुस्ती झाली.
चला अक्षय पवार बाळू बोडके कुस्ती करायची. दोघांचं चांगलं नाव आहे, दोघांचं वस्ताचं चांगलं नाव आहे. जीवन एक संघर्ष आहे बाबांनो. जिंदगी का जीना आसान नहीं होता, बिना संघर्ष कोई महान नहीं होता, और जब तक ना पड़े हथौड़े के घाव तब तक पत्थर भी भगवान नहीं होता बाबांनो. तो वेस्ट इंडिज क्रिकेट संघ भारतामध्ये यायला पैसे नव्हते, बीसीसीआयने खर्च केला त्याचा आणि तो विश्वकप जिंकून दाखवला त्या वेस्ट इंडिज क्रिकेट संघानं. आणि तदनंतर गाणं वाजलं गेलं चॅम्पियन चॅम्पियन. जीवन एक संघर्ष आहे, तो कधी मित्राशी करावा लागतो, कधी शत्रूशी करावा लागतो, तो कधी स्वतःशी करावा लागतो, परंतु संघर्षाच्या आज्ञाला कडाल्याशिवाय कर्तृत्व तयार होत नाही पैलवान. चला कुस्ती करा. ज्याच्याकडे करंट आहे, ज्याच्याकडे पारा आहे, ज्याच्याकडे धीर आहे, ज्याच्याकडे धाडस आहे, त्याची कुस्ती आहे. कब्जा घेतलाय पैलवान बाळू बोडकेनं, जबरदस्त मग मिठी मारलेली आहे. समत करून बसलेला पैलवान अक्षय पवार निघून जाण्याच्या विचारात आहे. चला बाळू अक्षय दोघांचं चांगलं नाव आहे. रट्टा आणि रटाळ कुस्ती करू नका, कुस्ती करा पैलवान.
वजनाने जरा जवळ असलेला पैलवान अक्षय पवार आणि एक चपळचिता म्हणून ज्याची संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ख्याती आहे असा पैलवान बाळू बोडके आखाड्यावरती लढतोय. मंडळी, प्रत्येक मोठ्या कुस्ती मैदानावरती कुस्ती आहे बाळूची. रोज कुस्त्या पाहतोय आम्ही, रोज याच बाजारात आहे. कोपराचा घोटा मानेवरती ठेवलाय. हे पैलवानानं सोसू जाणं, असाच घोटना जर आपल्या मानेवरती ठेवला तर काय होईल प्रेक्षक मंडळी, नुसती कल्पना करा. दिवसा चांदण्या हे सोपं नाही मंडळी. पाण्यातील मासा झोप घेई कैसा, जावे त्याच्या वंशात तेव्हाच कळत असते. स्वतः मेल्याशिवाय स्वर्ग दिसत नसतोय आणि टाकीच्या गाव स्वतःच्या देवपण मिळत नसते. चला बाळू अक्षय कुस्ती करा. तूफान में तारों का घर नहीं बनता, रोने से बिगड़ा मकरंद नहीं बनता. इस दुनिया में जीतने का हौसला रखो, एक हार से कोई फकीर नहीं बनता और एक जीत से कोई सिकंदर नहीं बनता. बाबांनो, जीवन एक संघर्ष आहे. कुस्ती करा आणि कुस्ती करावीच लागणार आहे. बाळू बोडकेनं जबरदस्त मगरमिठी मारलेली आहे. निघून जाण्याच्या विचारात पुन्हा अक्षय पवार पैलवान आहे. शिट्टी तेवढी वाजू नका हो, शिट्टी वाजवायचा हा फड नवी, फडाफडामध्ये फरक आहे. महाराष्ट्रामध्ये कीर्तनाचा फड आहे, ऊसाचा फड आहे आणि हा कुस्त्यांचा फड आहे, एक तमाशाचा फड आहे. फडाफडामध्ये फरक आहे.
शिवाजी नरसाळे तुमच्यासाठी.
शिवाजी नरसाळे साहेबांकडून उत्कृष्ट कुस्ती कॉमेडी चालली म्हणून माझ्यासाठी 100 रुपयाचं बक्षीस. एक टोकाचा कुस्तीप्रेमी सुधीरजी गाडेकर, आपण हजारा आपलं कुस्ती मैदान स्वागत करत आहे. आपलं घर इथून फार लांब आहे, परंतु कुस्तीवरती आपलं प्रेम आहे म्हणून आपण हजर आहे. तुमचं पुनश्च एकदा हे कुस्ती मैदान या ठिकाणी स्वागत करत आहे. एक महाराष्ट्रामध्ये मंडळी वारकरी संप्रदाय उरलाय आणि दुसरा माझा कुस्ती संप्रदाय उरलाय, जिथे त्याचा शिष्य गुरुच्या चरणावरती नतमस्तक होऊन दर्शन घेतो. बाकी सगळं हाय आणि बाय बाय झालेलं आहे. अमेरिकेसारखं प्रगत राष्ट्र सांगायचं, धुळीने भरलेले पाय असतात म्हणे, तुम्ही त्याच्यावरती डोकं टेकवता, काही फाजीलपणा आहे. परंतु ते अमेरिकेसारखं राष्ट्र सांगतंय की भारतीय संस्कृती ही सर्वश्रेष्ठ संस्कृती आहे. सुजित दादा झावरे दादा, अमेरिकेचा माजी उपराष्ट्रपती राष्ट्रपती बराक ओबामा यांच्या खिसामध्ये हनुमान चालीसा सदैव असते दादा. त्यांनी सांगितलं हनुमान चालीसा सारखा ग्रंथाने मंत्र त्या जगाच्या पाठीवरती कुठलाच नाही. पुन्हा इच्छा गोचरण्याचा प्रयत्न आहे बाळू बोडके पैलवानचा. आपली भारतीय संस्कृती ही सर्वश्रेष्ठ संस्कृती आहे मंडळी. विविधतेने नटलेला भारत देश आहे. जहा डाल डाल पर सोने की चिड़िया करती है बसेरा, ओ भारत देश है मेरा, ओ भारत देश है मेरा.
विविधतेतून एकता त्याचं नाव भारत आणि विविधतेतून एकता त्याचं नाव कुस्ती. डोक्याला डोके तिथली इथं कोणी जात धर्म पंथ विचारला का? कोण कुठल्या पंथाचा, कोण कुठल्या जातीचा? कोई पुकारा करे शेरे अली का और कोई गर्जना करे वो भी बजरंग बली का. दोनों का पत्थर एक होता है. शबास. ओहो, बाप रे बाप. आणि बाळू बोडके पुन्हा आक्रमक होतोय, परंतु बलदंड ताकदीचा अक्षय पवार तो हल्ला धुडकवतोय. हलगेवाले एक तोडा करता का चांगला जरा? हलगेवाले या आखाड्यावरती कोल्हापूरवरून तुम्ही कशासाठी आले जरा दाखवा जरा, कडक तोडा करा एक जरा. शबास.
पुढं पुढं चालत पुढं थोडं लगेच.
बाप रे बाप, जबरी कुस्ती. माननीय सभापती बाबासाहेब तांबे सोशल फाउंडेशन आयोजित अंबिका माता यात्रा. ओहो, बाप रे बाप, बले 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 बले. एक मिनिट जरा आवाज कमी करा थोडा. हा, काय झाले? बाळू बोडके पैलवान आक्रमक झाला होता. प्रेक्षक मंडळी, कुस्ती जर आवडली असेल तर बाळू बोडके आणि अक्षय पवार या दोघांसाठी एकदा दोन टाळ्या वाजवा सर्वांनी. अगदी वाघ सिंहाची लढत सुरू आहे मंडळी. सोशल मीडियाचं युग आलं, कुणावरती कुणाने विजय मिळवला 2 मिनिटात संपूर्ण भारत देशामध्ये बातमी पसरत असते. जीवनामध्ये हार कोणाला मान्य नसते आणि दुखापत झाल्या कारणानं महाराष्ट्र चॅम्पियन पैलवान बाळू बोडके माननीय सभापती बाबासाहेब तांबे मित्रमंडळाच्या वतीने आयोजित केलेल्या कुस्ती मैदानातील अखेरच्या कुस्तीचा मानकरी पैलवान महाराष्ट्र चॅम्पियन बाळू बोडकेच्यासाठी वस्ताद युवराज पटेल यांच्याकडून 1000 रुपये.
आलेला तमाम लोक पैलवान मंडळींचं, वस्ताद मंडळींचं मी कुस्ती नियोजक अक्षय म्हणून सर्वांच्या ठिकाणी आभार मानतो. झालेली सेवा ईश्वर चरणी अर्पण करतो आणि एक कुस्ती मैदान संपला असं जाहीर करतो.
हॅलो
जय हिंद, जय महाराष्ट्र.
हॅलो, थांबा थांबा, वाजंत्री थांबा, वाजंत्री वाजंत्री थांबा.
माईक चालू करा जरा. संदीप भाऊंचा माईक चालू करा. हळू हळू करा. संदीप हळू करा.
हॅलो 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 हॅलो. पैलवान बाळू बोडके, माजी सभापती बाबासाहेब तांबे सोशल फाउंडेशन आयोजित आजच्या कुस्ती मैदानाचे विजेते पैलवान बाळू बोडके सोशल फाउंडेशनचे या आखाड्यासाठी आणि आयोजनासाठी सहकार्य करणारे, वैयक्तिक कष्ट घेणारे सर्व कार्यकर्ते यांना विनंती आहे, कृपया आपण फोटो काढण्यासाठी या ठिकाणी मैदानात यायचंय. सिंगल सिंगल राऊंड करा. पाठीमाग पंच जे होते ना, पंच बाजूला थांबा. लय कुस्त्या लय फोटो निघले तुमचे, इथे कडेला थांबा, कडेला.
ए घ्या उरकून जाऊ द्या, जसं निघाल तसं. मधल्या बाजूला. हा, ते नंतर आपण बाजूला काढू त्यांचा फोटो.
इकडे समोर पहा सगळे समोर. एक मिनिट समोर पहा. ऐका ना समोर.
ए, दादा पाठीमागे.
खाली बसा जरा.
हा येत आहे. सगळे समोर पहा. संदीप समोर, इकडे समोर पहा.
थांबाई साहेब राहिले.
हा, एक मिनिट त्यांचा.
नंतर नंतर.
आता एवढा फोटो बसणार नाही.
मग जेवढे निघते अर्धाच काढा ना, त्यांना काय सांगायचं असतं का ते असं
हा एक मिनिट समोर पहा सगळे.
कट करून काढायचं ते बरोबर.
संदीप
हा,
ऐका एक मिनिट, थांबा थांबा.
ते आपलं जाऊ द्या आता, राहू द्या. आता झालं आकडा मोहळा, जाऊ दे जेव्हा सगळे थोडे निघत.
सगळे समोर पहा.
हा, बाबाला राहू द्या, राहू द्या, राहू द्या.
बाबा समोर.
ए बस ना आता. हा साहेब, बसा खाली, बसा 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 दोघं.
काही जण खाली बसा.
हा
ए दादा तू पाठीमागे ये ना तू. इकडे समोर पहा. संदीप समोर. एक मिनिट थांबा बरं का, तसेच थांबा थांबा. एक मिनिट तसेच थांबा, समोर पहा.
हा, गेले गेले मधले.
ओके.
<laughs>